नमस्कार मित्रांनो, मी Ankush Mandavkar, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आहे ना, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही ना रोवणाची रेसिपी दाखवणार आहे. मामाने आहे ना गावावरून रोवणं पाठवली होती, ती आता तुम्हाला त्याची रेसिपी दाखवणार आम्ही. तर दाखवतो तुम्हाला आता रोवणं किती आहेत ते आमच्याकडे आता. तर मित्रांनो बघा, हे रोवणं आहेत आमच्याकडे, हिला रोवणं बोलतात आमच्या गावच्या भाषेमध्ये, कोकणामध्ये. आणि बाकीच्या ठिकाणी कुठेतरी अरंबी वगैरे बोलतात. वेगवेगळ्या ठिकाणी असं वेगवेगळी नावं आहेत इकडे. तर आपण आता दाखवूया. तर पप्पांनी धुवून वगैरे घेतले आहेत आणि आता चिंतन इथे बसला आहे कापायला, पूर्ण बारीक चिरून घेणार आहे तो आता. तर चिंतन दाखवलं जातं तुम्हाला, साफ वगैरे करून झाले आमच्या अगोदरच. तर चिंतन आता कापून घेतोय. तर मित्रांनो अशी बारीक कापून घ्यायची, जेवढी तुम्ही बारीक कापणार ना तेवढी चव चांगली लागते. तर मित्रांनो ही रोवणं जेव्हा आपण काढून आणतो ना रानामधून, ताजी जेव्हा असतात तेव्हा आपण जेव्हा याची भाजी बनवतो ना तेव्हा खूप छान लागते याची भाजी. तेव्हा कशी ताजी असतात ना त्याच्यामुळे खूप भारी लागते. आणि आता कसं हिला एक दीड दिवस झाला आहे गावावरून पाटवली, त्याच्यामुळे थोडी चवमध्ये बदल होतो थोडा फक्त.
ह्याला सुरी नाही मग.
हे राहतात कुठं?
8-9 वर्षाला.
आणि ती हे तर मित्रांनो आता रोवणं वगैरे कापून झालेत आपले, आणि आपण दोन कांदे कापून घेतो एकदम बारीक. तो कांदे कापता.
आता बनवणार कोण तू?
वहिनी बनवणार.
बनवा.
तर सुरुवातीला मित्रांनो तेल टाकून घेतोय आपण. तेल थोडं गरम व्हायला देतोय आपण. तर आता लसूण टाकले. नंतर कांदा टाकला आपण. कांदा लालसर भाजून घेऊया ना आता.
हम्म.
लालसर भाजून घेऊया कांदा.
घरगुती मसाला.
लाल मसाला टाकला मित्रांनो आपण, आपल्या घरामध्ये बनवतो आपण हा. 2 चमचे टाकले आणि मस्त कांद्यामध्ये फिरवून घेतोय आता. 1 चमचा गरम मसाला, एक आणि अर्धा टाकलाय. थोडासा एव्हरेस्ट चिकन मसाला टाकतोय आपण. मस्त आता पूर्ण फिरवून घेतो आम्ही आता पूर्ण मसाले वगैरे टाकून. हळद टाकले आता अर्धा चमचा. आणि आता आपण पूर्ण रोवणं मिक्स करून घेतो त्याच्यामध्ये.
पूर्ण आता मिक्स करून घेते, नंतर तुम्हाला दाखवतो आता. तर मित्रांनो मस्तपैकी फिरवून वगैरे झालं आहे. तर आता पाणी टाकत नाही आम्ही, थोड्या वेळानंतर टाकणार आहे. तर वरती झाकण ठेवतोय आता आपण, पाणी नंतर टाकणार आहे.
हा मसाला टाकूया. हा अजून एक छोटंसं ठेवा. खोबरं आणि कांद्याचा मसाला.
तर मित्रांनो आता आपण गोडा मसाला टाकतोय. हा आपण बनवून ठेवला होता अगोदरच. आणि हे गरम पाणी टाकतो त्याच्यामध्ये. आणि आपण कोकम टाकतोय आपली घरातली.
कोथिंबीर. चवीनुसार
हळद बिळद टाका, विसरशील.
टाकले मी.
तर मित्रांनो आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला.
काय लिंबू.
आणि आता आपण याला पूर्ण कड येऊ द्या एक, तोपर्यंत ठेवूया असंच. तर मित्रांनो कलर बघा किती भारी आला आहे.
हा कुठं राहिला? आहे कुठं?
तर मित्रांनो कलर बघा किती भारी आला आहे परत, आणि वास पण मस्त सुटला आहे, एकदम भारी. मित्रांनो हे बघा आपली रेसिपी पूर्ण बनवून झाली आहे रोवणाची. तुम्ही बघू शकता तुम्ही कसं किती भारी दिसतंय. तर आता आपण वरतून थोडी कोथिंबीर टाकूया.
मला वाटलं.
कुठं गावात की इकडं? गावात आहे अजून? गावालाच आहे. हा.
मित्रांनो, थोडंसं रोवणं टेस्ट करून बघतो कशी झाली ती आणि तुम्हाला सांगतो कशी झाली ती. ओके.
हा. हा, म्हणजे हा. बोलता बोलता. हा. कोण?
हॅलो,
मित्रांनो, एकदम मस्त झाले, तिखट तिखट पण भारी झालं,
काय करताय? हा, झालं जेवण?
एकदम भारी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही ना तुम्हाला रोवण्याच्या भाजीची रेसिपी दाखवलेली आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.